नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Arogyam Tips या चॅनेलवर, जिथे आपण आरोग्यदायी आयुष्य जगण्यासाठी रोज नवीन आणि उपयुक्त माहिती शेअर करतो. आज आपण करणार आहोत एक खास 10 मिनिटांचे ध्यान, ज्यामुळे तुमचे मन शांत होईल, तणाव कमी होईल आणि तुमच्या दिवसात सकारात्मक ऊर्जा भरेल. चला तर सुरू करूया मन शांत ठेवण्यासाठी ध्यान. 1. तयारी. शांत ठिकाणी बसा. पाठीचा कणा सरळ ठेवा. डोळे हलकेच मिटा. हात गुडघ्यावर ठेवा. एक दीर्घ श्वास आत घ्या आणि हळूहळू बाहेर सोडा. 2. श्वासावर लक्ष केंद्रित. नाकाद्वारे श्वास आत घेताना पोट फुगताना जाणवा. श्वास बाहेर सोडताना पोट आत जाते ते जाणवा. फक्त श्वासावर लक्ष द्या. विचार आले तरी त्यांना वाहून जाऊ द्या. 3. शरीर स्कॅन. डोक्याच्या शेंड्यापासून लक्ष खाली आणा. कपाळ, डोळे, चेहरा आरामशीर करा. मान, खांदे ताण सोडा. छाती, पोट हलके, शांत. पायाच्या बोटांपर्यंत पूर्ण शरीर शांत करा. 4. सकारात्मक विचारांची कल्पना. कल्पना करा की तुम्ही एका शांत बागेत बसला आहात. पक्ष्यांचा आवाज, मंद वारा आणि सूर्यकिरण तुमच्यावर पडत आहेत. मनात म्हणा, मी शांत आहे, मी समाधानी आहे, मी सकारात्मक आहे. 5. मन शांततेकडे नेणे. आता मन पूर्ण रिकामं करा. फक्त श्वासाची जाणीव ठेवा. जणू काही तुम्ही समुद्रकिनारी बसून लाटांचा आवाज ऐकत आहात. 6. मंत्र जप. श्वास घेताना मनात ओम असा उच्चार करा. श्वास सोडताना त्याचा प्रतिध्वनी मनात ऐका. यामुळे मन स्थिर होतं आणि सकारात्मक ऊर्जा वाढते.
7. कृतज्ञता ध्यान. आपल्या आयुष्यातील एखाद्या आनंददायी क्षणाची आठवण करा. मनात म्हणा, मी माझ्या जीवनाबद्दल आभारी आहे. कृतज्ञता मन हलकम करते. 8. प्रकाश ध्यान. कल्पना करा की डोक्याच्या शेंड्यावरून एक प्रकाश किरण तुमच्यात शिरत आहे. तो प्रकाश संपूर्ण शरीरात पसरतो आहे. सर्व ताण, चिंता त्या प्रकाशात विरून जात आहेत. 9. प्रेमभावना ध्यान. मनात म्हणा, मी स्वतःवर प्रेम करतो, करते. माझ्या कुटुंबावर प्रेम आहे. सर्व सृष्टीशी माझं नातं आहे. या विचारामुळे करुणा आणि शांती निर्माण होते. 10. दिवसाची सकारात्मक सुरुवात. डोळे उघडण्याआधी स्वतःला वाक्य सांगा, आजचा दिवस माझ्यासाठी उत्तम आहे. मी सकारात्मकतेने भरलेली आहे. यामुळे तुमचा दिवस उत्साही आणि शांततेत जाईल. समारोप. हळूहळू दोन्ही हात जोडून छातीसमोर नमस्कार करा. मनात कृतज्ञता व्यक्त करा. माझ्या आयुष्यातील प्रत्येक क्षणासाठी मी आभारी आहे. डोळे अलगद उघडा. तुमच्या मन आता शांत, हलकं आणि सकारात्मक वाटत आहे ना? दररोज 10 मिनिटं हे ध्यान केल्याने जीवन नक्कीच बदलून जाईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून हेल्थ व लाईफस्टाईल टिप्ससाठी आमच्या चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.